आजकाल नोकरी टिकवायची म्हणजे भाकरी न करपण्या इतकं कठीण झालंय, कारण लेऑफचा तवा कधी जास्त तापेल याचं काही खरंच राहिलं नाहीये. हो, काही खरंच राहिलं नाहीये. नवीन नोकरीला अप्लाय केल्यानंतर रिझ्यूम शॉर्टलिस्ट होणे म्हणजे जसं देवीला वाहिलेलं फूल पायावर पडल्यासारखं वाटू लागलंय. हो, नंतर एच आरचा कॉल जर आला तर देवानेच कॉल केल्यागत फील होऊ लागलंय का? देवानेच कॉल केल्यागत फील होऊ लागलंय का? एक्सपेक्टेड कॉम्पन्सेशन जर बजेटमध्ये बसत असेल तर संध्याकाळी गणपती मंदिरात नारळ फोडलाच पाहिजे अशी परिस्थिती निर्माण होऊ लागली. हो, अशी परिस्थिती निर्माण होऊ लागली. टेक्निकल डिस्कशन क्लिअर होऊन ऑफर आली तर नवस फेडायची तयारी सुरू होऊ लागली आहे. नवस फेडायची तयारी सुरू होऊ लागली आहे. नोकरीत रुजू झाल्यावर टॅलेंट रिफ्रेशच्या नावाखाली लेऑफची टांगती तलवार आपल्या करपलेल्या भाकरीसारखी मग दिसू लागली आहे. हो, करपलेल्या भाकरीसारखी ती दिसू लागली आहे. तेव्हा लक्षात ठेवा मित्रांनो, तापलेल्या तवापासून लांब ठेवा स्वतःला, तापलेल्या तव्यापासून लांब ठेवा स्वतःला आणि देऊ नका तुमची भाकर कोणाला लाटायला, देऊ नका तुमची भाकर कोणालाच लाटायला.